तेजस्वी बाबाला संजीवन समाधी देऊन वरुडीकर हा नव्वद वर्षाचे विदेही संत आमच्या विदर्भातले. आणि रात्री तिथलं कीर्तन होऊन सोळा दिवसाचे कीर्तन आहे. पण इथे विले स्वरूप लाविले द्वारी हे चालू आहे, काही मला माहीतच आहे चालू आहे. वैकुंठवासी भक्तपरायण दादारावजी सीतारामजी वटाणे पाटील यांचं हे पुण्यस्मरण सोहळा दहा बारा वर्ष आम्ही आलो, पासष्ट वर्ष आले. हरिभक्तपरायण आमचे गुरुजी या ठिकाणी आणि संस्थेतले सेवक आहेत, ते येत आहेत. माझं आता पंच्याहत्तर वय पुढच्या वर्षी आपल्या या सुरू होत आहे पुढच्या महिन्यात, त्यामुळे आता मला काही येता येणार नाही, वयोवृद्ध झालो, येता येत नाही. परंतु आता हे शेवटचं नाही असं दरवर्षीच म्हणतो, पण आता येता येत नाही. परंतु हा सोहळा असा चालू राहणार आहे असे मी एक श्रीमान खंडेरावजी गोविंदरावजी आहेत, त्यांचे सर्व बंधू, शिक्षक आणि सर्व कर्मचारी आणि गावातली मंडळी महाराजांना सुद्धा विनंती करतो की आपण ही सेवा चालू ठेवावी. आज तसं तर इथं यांची पुण्यस्मरण आहेच, पण निवृत्ती ज्ञानदेव सोपानचा बाई सोपान काकाचा सुद्धा आज त्रयोदशी हा सोहळा आहे कुठं सासवडला, तर तो सोहळा तिथे संपन्न होत आहे. आपल्या इथे बाबाचा होतच आहे, माझ्या वडिलाची मिराशी गा देवा तुझी चरण सेवा.
तुझी चरण
पंढरीची वारी आहे, एकादशी व्रत आहे आणि पुण्यस्मरण आहे. जास्त वेळ घेत नाही मी, पुढे जायचंच आहे. तर एक सांगायचं, देवाची जयंती संतांची पुण्यतिथी होती मायबाप, आणि तुमचा आमचा मुलगा निघाला चांगला सुसंस्कारित तरच वडिलाचं वर्ष श्राद्ध. पण हे सुसंस्कारित असल्यामुळं एवढा सोहळा दरवर्षी या विद्यालयात, जवाहर विद्यालयात होतो आहे. आणि सर्व या ठिकाणी परिसरातली संत मंडळी, गावातली आणि महाराजही सुद्धा गायक वादक सर्वांनी हा कार कार्यक्रम नामस्मरण, अन्नदान आणि ज्ञानदान या ठिकाणी होत आहे. हे एक आनंदाचं क्षण आहे. वैकुंठवासी म्हणजे दोघांची पितृ आणि मातृ, वैकुंठवासी स्वर्गीय दादाराव पाटील आणि वैकुंठवासी भक्त गोपामाय या दोन्हीचं संयुक्त या ठिकाणी हा पुण्यस्मरण होत आहे. मी खंडेरावजींना विनंती करतो की तुम्ही या वंशाचे हे आहेत, दीपक आहेत सर्व बंधू, तर पाच दोन मिनटं बोलावं. मी फक्त हजेरी देण्याकरता आलो आणि एक सहा दोन हजार सव्वीसला अमृत महोत्सव लोणारला होणार आहे, मंडळी करणार आहेत. येता आलं तर आप जसं आम्ही आलो आतापर्यंत तुम्ही यावं आणि हा कार्यक्रम असा चालू राहील. मला आनंद वाटतो. यांचं बोलणं झाल्यानंतर काल्याचा अभंग होईल आणि मग आरती महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी विनंती आहे. आणि मग या पुण्यस्मरणानिमित्त हा सोहळा होतो या गावाचे भूषण आहे आणि तो सोहळा पुन्हा सप्ताहाचं सुरू होत होती मारुती मंदिराचं. धन्यवाद.
तुकाराम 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 तुकाराम.